नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.
अरे कानाला मोबाईल, तोंडाला कपडा बांधून करत्यात लफडा. अहो थानेदार हवालदार कोणीतरी यायले पकडा.
ठाणेदार हवालदार कोणीतरी यांना पकडा. ठाणेदार हवालदार कोणीतरी यांना पकडा. ठाणेदार हवालदार कोणीतरी यांना पकडा.
सूरज भावरे, सचिन गायकवाड, तेजस भुमेश्वर यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आली. अहो थानेदार हवालदार कोणीतरी.
ठाणेदार हवालदार कोणीतरी यांना पकडा. ठाणेदार हवालदार कोणीतरी यांना पकडा.
आता आम्हाला पर्याय नाही. एक बहीण माझी रात्री साडे दहा अकरा वाजता बारा वाजता कामावून घरी येते. घरी येता येता तिला असं वाटते कोणीतरी गुंड प्रकृतीचे चार पाच माणसं माझ्या मागे लागले, मागे लागले. ते जशी त्यांना पाहते आणि पळू लागते, धावा वाचवा, माझी कोणीतरी मदत करा. कोणी तिच्या मदतीला धावत नाही, कारण त्या गुंडाच्या हाती नंग्या तलवारी असते. ती पोरगी जोरानं धावते. धावता धावता तिला एक घराची खिडकी खुली दिसते. जशी घराची खिडकी खुली दिसते तशीच त्या दरवाजात जाते, त्या दरवाजावर हात देते, दरवाजा खोलते, त्या बाईला आतमध्ये घेते. रात्र निघून जाते, दिवस निघते. ती पोरगी घराच्या बाहेर निघते आणि घराच्या बाहेर निघून त्याला म्हणते की दादा धन्यवाद रे, तू माझा जीव वाचवला. पण तो आतमधला पोरगा म्हणते, ताई जाण्याच्या पहिले माझ्या प्रश्नाचं उत्तर देऊन जा. मीही एकटा, तूही एकटी, मीही सुंदर, तूही सुंदर, मीही जवान, तूही जवान. त्याच्या जागेवर जर मीच तुझ्यावर बलात्कार केला असता तर कोण्या विश्वासानं माझ्या घरात आली? अर्ध्या रात्री साडेबारा वाजता माझं दार ठोकलं आणि माझ्या घरात घुसली. काय बघितलं तू माझ्यामध्ये जे माझ्या घरात आली? तेव्हा ती मुलगी बोलली, अरे नाही रे दादा, मी अशी तुझ्या घरात आली नाही. अरे धावता धावता मला वाटलं माझं जीवन समाप्त झालं. तुझ्या खिडकीतून जेव्हा मी वाकून बघितलं त्या विश्वासाने मी तुझ्या घरात आली. तेव्हा मुलगा बोलला, तू खिडकीतून असं काय बघितलं की अर्ध्या रात्रीत माझ्या घरात घुसली न विचार करता? तेव्हा ती मुलगी बोलली, अरे धावता धावता मला वाटलं माझं जीवन समाप्त झालं, हे नराधम माझ्यासोबत काहीतरी बरं वाईट करतील, म्हणून मी धावता धावता तुझ्या खिडकीतून वाकून बघितलं. जसा तुझ्या खिडकीतून वाकून बघितलं, तुझ्या भिंतीवर मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो दिसला. आणि ज्या घराच्या भिंतीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असेल ते घर कधी कोणाची इज्जत घेणार नाही रे दादा. त्या विश्वासाने मी तुझ्या घरात आली. तेव्हा तो मुलगा बोलला, अगं ताई बाबासाहेबाचा फोटो दिसला आणि तू माझ्या घरात आली, काय वाचला तू बाबासाहेब, काय बघितलं तू बाबासाहेब, कुठं समजला तुला बाबासाहेब? तेव्हा ती बाई बोलली, अरे नाही रे दादा, धर्म आणि संस्कृतीनं बाईला रात्रीपुरता आणि भाकरीपुरता वापरलं, पण जेव्हा या देशाचं संविधान माझ्या बाबासाहेब.
हाती आलं. आर्टिकल चौदा आणि पंधरा मध्ये एका फटकाऱ्यात बाईला माणसाच्या बरोबरीत बसवलं. तो बाबासाहेब ज्या घराच्या भिंतीवर असेल ते घर कधी कोणाची इज्जत घेणार नाही रे दादा, त्या विश्वासाने मी तुझ्या घरात आली. अरे माय बहीण कोणाची असो, S C N T O B C मुसलमान नव्हे ब्राह्मणाची असो, तिला इज्जत सवलत आरक्षण संरक्षण मिळावं म्हणून सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एकावन्न ला पंतप्रधान नेहरूच्या थुतरावर राजीनामा फेकून देणार आमचा बाबासाहेब. तो बाबासाहेब ज्या घराच्या भिंतीवर असेल ते घर कधी कोणाची इज्जत घेणार नाही रे दादा, त्या विश्वासाने मी तुझ्या घरात आली. तेव्हा तो मुलगा बोलला, अगं ताई, आज खऱ्या अर्थानं तुला बाबासाहेब समजला. ज्या दिवशी या देशाच्या प्रत्येक बाईला बाबासाहेब समजेल त्या दिवशी या माय बहिणीवर कोणावर अन्याय अत्याचार व बलात्कार होणार नाही ग माझ्या ताई, बलात्कार होणार नाही. घर छेडोगे संविधान को काट डालेंगे तलवार से.
भारतीय बौद्ध महासभा या ठिकाणी आले सर्व प्रमुख पाहुणे, बौद्ध उपासक उपासिका. चार ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ला आमच्या घर जाळण्यात आले. कशामुळं? फक्त औरंगाबादचे सर आले होते, त्यांनी शाळेत मुलं टाकलेले होते शिकायला. आमच्या माणसाने कोण चोरी आणि काही केलेलं नव्हतं. फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची एकोणीसशे पंच्याहत्तर ला जयंती काढलेली होती. जयंती काढली त्यावेळेस आमच्या बाबासाहेब फोटो फोडला, दगड मारले, आयबायला दगड लागले, डोके फुटले. तरी आम्ही रात्रीला दीड वाजता जयंती फिरवली गावात.
आणि तुम्ही हे सांगा मला, त्याचा मर्डर केला का ते राहू द्या बोलायचं, मला सांगा फक्त.
चार बरं चार ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ला पोषण
हो दादा, दादा ते माईक ठेवा तिथं. तुम्ही खरंच त्याचा मर्डर केला का ते सांगा फक्त मला.
शेषराव पाटील वडजे यांचा सहा मर्डर मर्डर केलं, चार मर्डर केलं सर.
हो केलं तुम्ही, तो माईक बंद करे दादा. होय माईक वाला दादा मर्डर केला ना?
हो ना.
हा बस, मी त्याच्यात तेवढंच विचारायचं मला, ठेवा तुम्ही बस. मर्डर केला त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. ज्यांनी पोचीराम कांबळेला मारला त्याचा एक मर्डर केला, मग ते मी जेलातून सुटून आले का तुम्ही? फार चांगलं केलं. मनोज दादा जरांगे पाटील यांचा छोटासा मानाकडून का सप्रेमेट मिळाला. गंगाधर रिंग मोळे आदिलाबाद यांच्याकडून शंभर रुपये आले. सुनील वंजारे यांच्याकडून ग्रामपंचायत सदस्य यांच्या इतिहास करत ते सत्यानाश. घर लढणे पर उतरे, घर लढणे पर उतरे, मारत ते हम खास. घर आजमान है तुमको, घर आजमान है तुमको, पूछो बाजीराव पेशवा से हो. घर छेड़ोगे संविधान को, घर छेड़ोगे संविधान को, काट डालेंगे तलवार से.
छेड़ोगे संविधान को काट डालेंगे तलवार से, हम छेड़ोगे संविधान को काट डालेंगे तलवार से, हम छेड़ोगे संविधान को काट डालेंगे तलवार.
जेव्हा औरंगाबादमध्ये आईची शपथ अंजली भारती जर शिव्या जरी देत असेल ना, त्या शिव्यामध्ये माझं प्रबोधन असते. माझ्यापेक्षा चांगल्या चांगल्या गायिका येतील, चांगलं चांगलं गाऊन जाईल, पण जे विषय तुमच्या समोर सादर करताय ना मी, आईची शपथ महाराष्ट्रातली कुठलीही गायिका तुमच्या समोर ते विषय सादर करणार नाही. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा मिलिंद कॉलेजचं काम चालू होतं औरंगाबाद, तेव्हा मिलिंद कॉलेजचं काम चालू होतं नागपूरमध्ये रेल्वे हॉटेल, त्याला आता अशोक हॉटेल असं म्हणतात, तिथे बाबासाहेब थांबले आणि तिथेच खाली दिलीप कुमार थांबले होते, पिक्चरचे अभिनेते. माहित आहे ना दिलीप कुमार? माहित आहे की नाही? दिलीप कुमार थांबले बाबासाहेबाकडे. त्यांना माहित झालं की बाबासाहेब वरच्या माड्यावर थांबलेले आहे. दिलीप कुमार स्वतः बाबासाहेबाकडे गेले आणि बाबासाहेबाला बोलले की बाबासाहेब, आपका जो समाज कार्य मैं देखता हूँ तो मुझे आपके सामाजिक कार्य को मेरे तरफ से कुछ दान देना है. बाबासाहेब बोलले, अरे फिल्म सिटी वाल्यांचा चरित्रहीन लोक तुम्ही, तुमच्या चरित्रहीन लोकांचे पैसे माझ्या मिलिंद कॉलेजला मी लावू शकत नाही. तसेच बाबासाहेबांकडे पट्टे बहादूर नावाचा एक तमासगीर बाबासाहेबाकडे आला आणि बोलला की बाबासाहेब, माझ्या इकडून पेटी भरून पैसे घेऊन आले आणि बोलले की बाबासाहेब, माझ्या इकडून ही पेटी भरून पैसे तुमच्या मिलिंद कॉलेजसाठी मला द्यायचे आहे. मिलिंद कॉलेज लक्षात ठेवा. तेव्हा बाबासाहेब बोलले, अरे पट्टे बहादूर, तुझ्या बाया नाचवतो ना, जे तमाशे करतो ना, त्या मांगा मायराच्या बाया नाचवतो, कोण्या फडबामणाच्या बाया नाचवत नाही. आणि त्या बायाची कमाई मला खायला सांगतं का रे या मर्दाला? म्हणून बाबासाहेब म्हणतात, अरे आमच्या बगनी नाचून तू झालास मालामाल, आमच्या बगनी नाचून तू झालास मालामाल. अरे पट्टे बापूराव तुझी कमाई तुझ्या मड्यावर खा, पट्टे बापूराव तुझी कमाई तुझ्या मड्यावर खा, पट्टे बापूराव तुझी कमाई तुझ्या मड्यावर खा.
पट्टे बापूराव तुझी कमाई तुझ्या मड्यावर का, पट्टे बापूराव तुझी
मंगेश आचार्य यांच्याकडून शंभर रुपये आले. आमचा आमच्या बगनी नाचून तू झालास मालामाल, आमच्या बगनी नाचून तू. नागसेन दादा यांच्याकडून शंभर रुपये आले. अरे पट्टे बापूराव तुझी काय नवे नागसेन यांच्याकडून शंभर रुपये आले. अरे पट्टे बापूराव तुझी कमाई तुझ्या मड्यावर खा. पट्टे बापूराव
तुझ्या मड्यावर का, पट्टे बापूराव तुझी कमाई तुझ्या मड्यावर.
नानाजी मोरे यांच्याकडून दोनशे रुपये आले. नानाजी मोरे जाईल उपाशी भले ही राहील, मी भले डोंगरी जाईल, उपाशी भले ही राहील. प्रकाश रंगधाम उपाशी भले ही राहील,
उपाशी भले ही राही, उपाशी भले ही राही, उपाशी भले ही राही.
डोंगरी उपाशी भले ही राहील, मी भले डोंगरी जाईल, उपाशी भले ही राहील. पट्टे बापूरावला बाबासाहेब म्हणते, ही नाम मी भले डोंगरी जाईल, प- मी भले डोंगरी जाईल, उपाशी भले ही राहील, ही कमाई ना मर्दाची, ही कमाई ना मर्दाची, हा मर्द कसा रे खाई, हा मर्द कसा रे खाई, हा मर्द कसा रे खाई, हा मर्द
कसा रे खाई.
क्रांती नगारा कुठे आणि रे कुठे हळदीचा चाळ, अरे पट्टे बापुराव तुझी कमाई तुझ्या मड्यावर. घर छेड़ोगे संविधान को, काट डालेंगे तलवार से. घर छेड़ोगे संविधान को, हर बच्चा बूढ़ा जेवा है महारो का वो बाजी. थोडं थोडं येऊ द्या त्यांना, त्यांना येऊ द्या. हर बच्चा बूढ़ा जेवा है महारो का वो बाजी. रामराव रामराव कांबळे, रामराव कांबळे यांच्याकडून मला शंभर रुपयाची भेट आली. काकाजीकडून खूप खूप धन्यवाद. गीताचं शेवट गाते, लक्ष असू द्या. हर बच्चा बूढ़ा जवां है महारो का वो बाजी. संविधान के खातिर मर मिटने को है राजी. ना बदला ना बदलेगा, ना बदला ना बदलेगा संविधान इन गद्दारों से. घर छेड़ोगे संविधान को, घर छेड़ोगे संविधान को, काट डालेंगे तलवार से. घर छेड़ोगे संविधान को, काट डालेंगे तलवार.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.